हाय, नमस्कार मित्रांनो, मी पंकज पाटील आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो आहे. मित्रांनो, मी आहे आज तामिळनाडूला कोइंबतूरमध्ये. अ, जे एक्झिबिशन लागतं ते दरवर्षी एक्झिबिशन असतं ॲग्री इंटेक्स नावाने, तर त्या प्रदर्शनासाठी आलेलो आहे. तीन चार दिवस झाले एक्झिबिशन सुरू होऊन आणि आता एक्झिबिशनचा आजचा सेकंड लास्ट डे आहे, संडेचा दिवस आहे आज. आज ठरवलं की काही थोडं खरेदी करूया, कारण कालपर्यंत खूपच अ, गर्दी पण खूप होती यावर्षी चांगली आणि वेळ पण मिळत नव्हता, कारण आपले जे स्टॉल्स आहेत तिथे माणसाची पण गरज होती आणि काम पण खूप होतं, त्याच्यामुळे वेळ मिळाला नाही. तर आज विचार केला की थोडा संडेचा दिवस आहे आणि सकाळची वेळ आहे, स्टॉल्स पण उघडत आहेत, तर थोडी खरेदी करूया. सो बघूया इथे काय काय आयटम आहेत, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा, हे तमिळनाडू गव्हर्नमेंटचा स्टॉल आहे. यांच्याकडे बरेच वेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट आहेत. हे बघा, नारियल विकास board, coconut development board, Tamil Nadu. हा, यांच्या स्टॉलवरून आपल्याला नारळाचं तेल घ्यायचं आहे आणि त्यांच्याकडून अ, बरेच अजून काही प्रोडक्ट आहेत, पण सर्व घ्यायचे नाहीत. हे बघा, तुम्हाला मी दाखवतो प्रोडक्ट काय आहेत ते. हे बघा, हे नारळाचे सगळे प्रोडक्ट आहेत. कोकोनट मिल्क आहे, कोकोनट ऑइल आहे, त्यानंतर कोकोनट मिल्क पावडर आहे, कोको एनर्जी, हँडीक्राफ्टचे पण प्रोडक्ट दिसतात आहेत. हे सर्व नीरा वगैरे जे आहेत ते सर्व हे बनवतात बघा. सो मित्रांनो, आपण नीरा आता ट्राय करणार आहे, टेस्ट त्याची.
हाफ लीटर है.
Half litre how much? Half litre three fifty, three fifty rupees.
हाँ हाँ, क्यों ना वो नारियल जो दूध निकलता है ना, दूध से वो तेल बनाता है, वो तेल खोपरा से बनता है.
तो इसका कितना?
One twenty.
और ये किससे बनता है?
वो नारियल दूध से बनता है. नारियल.
मित्रांनो, दुपारच्या जेवणाची वेळ झाली आहे. आता एक्झिबिशनच्या कॅन्टीनमध्ये जेवायला आलो आहे. तर हे तुम्ही बघत असाल त्याप्रमाणे इडली, तो टोटली स्पंजी इडली आहे. डोसासुद्धा खूप छान आहे. रोज हेच खातोय पण कंटाळा येत नाही आहे. खूप छान वाटतंय. जे चटण्या तुम्ही बघताय त्या चटण्यासुद्धा खूप टेस्टी आहेत. सर्वच प्रकारच्या चटण्या आहेत त्या टेस्टी आहेत. तर मित्रांनो, हा आपला जी हॉल आहे आणि याच्यामध्ये आपला स्टॉल आहे. हे बघा, हा आपला स्टॉल तुम्हाला मी दाखवतो. हा बघा, G forty one, one thirty seven, one six. तर हा आपला स्टॉल आहे. चला बघूया, तुम्हाला स्टॉल दाखवतो. हे हॉलचा एंट्रन्स आहे. अजून काही स्टॉल्स उघडायचे बाकी आहेत. हे काही सीड्सचे वगैरे स्टॉल आहेत आणि हा आपला एक स्टॉल आहे ग्लू स्टिकचा. अजून काही स्टॉल्स उघडायचे बाकी आहेत. सकाळचे नऊ वाजलेले आहेत, त्याच्यामुळे अजून काही स्टॉल्स अजून उघडलेले नाही आहेत. आणि हा आपला स्टॉल आहे. हा, आणखी तुम्हाला पाठीमागे एक स्टॉल आहे, तो दाखवतो. हे काही इतर कंपन्यांचे स्टॉल आहेत. हे ॲग्रिकल्चरशी रिलेटेड भरपूर काही स्टॉल्स इथे आलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये किसान म्हणून जे प्रदर्शन लागतं पुण्यामध्ये, त्याच्याच सारखं हे प्रदर्शन आहे. हा बघा, हा एक आपला स्टॉल आहे.
मित्रांनो, हा पाठीमागचा स्टॉल घेण्यामागचा उद्देश हाच होता की हॉलमध्ये जी एंट्री आहे ती मेन एंट्री अशी काही नाही आहे, कारण जेवढी पब्लिक फ्रंटमधून फ्रंट गेटने जाते तेवढीच एक एक्झिटमधून पब्लिक आतमध्ये घुसते. त्याच्यामुळे पाठीमागून सुद्धा भरपूर क्राऊड आतमध्ये येतो. त्याच्यामुळे इथे एंट्री आणि एक्झिट असं काही मॅटर करत नाही. त्यामुळे पाठीमागे सुद्धा स्टॉल घ्यावा लागला मला.